अलिबाग तालुक्यातील मुनवली येथील सामाजिक कार्यकर्ते सचिन घाडी यांनी पुन्हा एकदा आदिवासी समाज बांधवाप्रती आपली असलेली सामाजिक बांधिलकी व आपुलकी अधोरेखित केली आहे. चोरोंडे येथील आदिवासी वाडीवरील चार वर्षीय मुलीच्या खेळताना एका डोळ्यात बारीक लाकडी काडी घुसून मोठ्या प्रमाणात गंभीर दुखापत झाली होती. घरची बेताची परिस्थिती असल्यामुळे मोलमजुरी करून आपले पोट भरण्यासाठी धडपड करणाऱ्या मुलीच्या गरीब आई वडिलांना उपचार करण्यात आर्थिक अडचण येत होती. उपचार करण्यात उशीर होत असल्यामुळे सदर डोळा निकामी होण्याची दाट शक्यता निर्माण झाली होती. याबाबत आदिवासी समाज बांधवांनी रायगड जिल्हा काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष व मापगाव ग्रामपंचायतीचे माजी सरपंच सुनील थळे यांच्याकडे संपर्क साधवा असा मोलाचा सल्ला देण्यात आला. यावेळी सदर मुलीला घेऊन गरीब आदिवासी आईवडील आप्पा थळे यांच्याकडे गेले व मुलीच्या डोळ्याबाबत घडलेल्या दुर्दैवी घटनेची माहिती दिली. आप्पा थळे यांनी गरीब आदिवासी आईवडील यांची कैफियत ऐकून घेत लागलीच सामाजिक कार्यकर्ते सचिन घाडी यांना बोलावून आदिवासी मुलीवर आलेले संकट तन मन धन लावून दूर करण्याची सर्वस्वी जबाबदारी सोपवली. यावर मुनवली येथील सामाजिक कार्यकर्ते सचिन घाडी यांनी क्षणाचाही विलंब न करता स्वतः त्या मुलीला पनवेल येथील शंकरा आय हॉस्पिटलमध्ये घेऊन जात तपासणीअंती डोळ्यात लाकडी काडी घुसल्याने गंभीर दुखापत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. तसेच लहान मुलीच्या डोळ्याची दोन शस्त्रक्रिया जोखमीची व खर्चिक असल्याचे सांगितले. यावेळी सचिन घाडी यांनी सदर आदिवासी मुलीची सर्व प्रकारची खर्चिक जबाबदारी स्वीकारत शस्त्रक्रिया करण्याचे आवाहन डॉक्टरांना केले. त्या आदिवासी मुलीला पनवेल येथे अनेक वेळा स्वतःच्या वाहनाने तर कधी ग्रामपंचायतीच्या रुग्णवाहिकेतून घेऊन जात अवघड शस्त्रक्रिया करून मुलीच्या डोळ्यातील लाकडी काडी काढण्यात यश मिळवले. तर दुसरी यशस्वी शस्त्रक्रिया चोंढी येथील लायन्स क्लबच्या हॉस्पिटलमध्ये नुकतीच करण्यात येऊन आदिवासी मुलीचा डोळा वाचविण्यात पूर्णतः यश मिळाले. याबद्दल सामाजिक कार्यकर्ते सचिन घाडी यांचे मुलीच्या आईवडिलांनी आभार तर मानलेच, शिवाय आदिवासी समाज बांधवांनी देखील आभार मानले आहेत. दिलेल्या योगदानाबद्दल व केलेल्या महानसेवेबद्दल घाडी यांचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन केले जात आहे. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाचे काहीतरी देणे लागतो, याच उदात्त हेतूने मी माझे सामाजिक दायित्व जपण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. त्या अवघ्या चार वर्षीय निरागस मुलीला पाहून मी आपल्याच कुटुंबातील मुलीचे ऑपरेशन करतो आहे असे समजून केले आहे. यामुळे मला खूपच मानसिक समाधान मिळाले असल्याचे सचिन घाडी यांनी सांगितले. यावेळी आदिवासी मुलीच्या आई वडिलांनी सांगितले की आमच्या मुलीचा डोळा वाचविण्यासाठी सुनील थळे व सचिन घाडी यांनी ऑपरेशनसाठी खूप मोठी मदत केली. त्यांच्यामुळेच आमच्या पोरीचा डोळा चांगला झाला असल्याचे त्यांनी सांगितले.
आप्पाने मदत केली, सु घाड्याने मदत केली. माझ्या पोरीचा चांगला झाला, डोळ्याचं ऑपरेशन झाला मस्त.
आप्पाही मदत केली आणि सचिन घाडीने खूप खूप मदत केली, तेव्हा आमच्या पोरीचं ऑपरेशन झाला.
Janoday करिता अब्दुल सोगावकर, सोगाव, अलिबाग.